महिरावणाचा वध करायला हनुमान पाताळ लोकात गेल्यावर तिथल्या 5 दिव्यांचा एकाच वेळेस विनाश करून ते विझल्याशिवाय महिरावण मरणार नाही हे हनुमानाला माहीत होतं. त्यामुळं त्यानं पंचमुखी रूप धारण करून तिथल्या 5 दिव्यांचा एकाच वेळेस विनाश केला. 5 वेगवेगळ्या ताकदी एकत्र करून एकच रूप धारण केलेल्या हनुमानाने दक्षिणेच्या महिरावणाचा विनाश केला, म्हणून दक्षिणेकडे तोंड करून पंचमुखी हनुमानाचा फोटो लावण्याची प्रथा प्रचलित झाली आहे. सात्विकता, पावित्र्य, यश, भक्ती, औदार्य, त्याग आणि बलाचा संदेश देणारे हनुमानमुख, निर्भयपणा, संकटाशी सामना करण्याचा संदेश देणारे, प्रबळ शक्ती देणारे नरसिंहमुख, जादूटोणा, मंत्रतंत्र आणि विविध बाधांपासून हरण करणारे आणि सतत रक्षण करून आवरण निर्माण करणारे गरुडमुख, सर्व क्षेत्रात प्रगती, संपत्ती, यश, धन, संतती, समृद्धी, ऐशाराम देणारे वराहमुख आणि अवकाशापासून येणाऱ्या सर्व दुष्टशक्तींना रोखून चांगल्या शक्तींना थारा देणारे हयग्रीवाचे मुख. आपले घर जर दक्षिणाभिमुख असेल तर दरवाजाच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून पंचमुखी हनुमान लावला जातो. ही प्रतिमा लावताना त्याच्या एका हातात गदा, दुसऱ्या हातात धनुष्य आणि बाकीच्या हातात शस्त्र आणि वेद असणं आवश्यक आहे. आशीर्वाद देणारा, छाती फाडणारा किंवा एक मुखाचा हनुमान दक्षिण दरवाजावर लावू नये. ही आणि अशी बरीच माहिती, भरगच्च माहिती आपल्याला माझ्या समग्र आनंदी वास्तू पुस्तकात वाचायला मिळेल. हे पुस्तक सर्वत्र उपलब्ध आहे. घरपोच हवे असल्यास www.anandivastu.in वरूनही आपण ते मागवू शकता किंवा 8983003591 वर आपण व्हॉट्सअप करा. आपली मागणी आम्ही आपल्याला समग्र आनंदी वास्तू पुस्तक घरपोच पाठवू. किंमत 250 रुपये आणि पाने 400 पेक्षा जास्ती.